नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील रोजवा ते तलावडी रस्त्यावर रोजवा गावाजवळ गुरुवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास दोन मोटारसायकली समोरासमोर धडकल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात विश्वास मोग्या पाडवी वय 22 वर्ष राहणार रोजवा आणि देवीदास रुपजी पाडवी वय 24 वर्ष राहणार रोजवा या दोघही युवकांचा जागीच मृत्यू झाला. तर अर्जुन सिमजी पाडवी राहणार रोजवा याचा गुरुवारी रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला. या भीषण अपघातात करण रमेश पाडवी आणि सचिन ढेमशा पाडवी दोघेही राहणार रोजवा हे गंभीर जखमी झाले होते. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात या दोघांवर उपचार सुरू असताना आज शुक्रवारी सायंकाळी 5च्या सुमारास सचिन ढेमशा पाडवी यांचा देखील मृत्यू झाला आहे. या अपघातात आतापर्यंत तब्बल 4 युवकांचा मृत्यू झाला आहे, तर एक गंभीर जखमी आहे. या संदर्भात तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.